नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर सांगायचं कारण हेच आहे, माझ्याच्याने मला जेवढ्याने लाईक कमेंट केली तेवढ्यांना माझ्याच्याने लाईक कमेंट झालं नाही का. तर मेन प्रॉब्लेम तुम्हाला मी पहिल्यांदा सांगते, मी रूम चेंज केली. रूम चेंज केल्यामुळं इथं माझ्या मोबाईलला काय बॅलन्स नव्हतं का, तर वायफायला आधी 2-3 दिवस बॅलन्स मारलं होतं म्हणून मोबाईलला रिचार्ज नाही केलं. तर हा पहिलं मेन म्हणजे आज सांगायचं कारण, आज वायफाय इथं फिट केला आहे. तर आज मी सर्वांना लाईक कमेंट करणार आहे. आणि सांगायचा प्रश्न आहे बघा, पाऊस पण खूप झाला आहे, बघू शकताय तुम्ही. पाऊसही एवढा झाला आहे का नाही. तर बाहेर असे कपडे वाळत घातले ते मी, असे कपडे वाळत घातले ते, वाळाय पण जागा नाही. वरती आंब्याचं झाड आहे बघा, तुळशी वृंदावन आहे, बघू शकताय. दिसतंय का तुम्हाला? दिसतंय. तर हे तुळशी वृंदावन आहे. तर चला तर आता जाऊ द्या, ऊन पण लय चमकायला लागलंय, असं ऊन पडतंय. आणि आताशी माझं <clears throat> काम आवरलंय, तर म्हणलं आता चला काम आवरलंय. आणि किती दिवसातनं मी आपली देवपूजा 2 दिवसातनं रात्री केली, कामा सेफ्टीमध्ये पसारा लावल्याच्या नंतर. तर रात्री पण केली मी 7-8 वाजता देवपूजा करायला घेतली, बघू शकताय तुम्ही. 7-8 वाजता देवपूजा केली, 7:30 ते 8 वाजले असते मला. हो, इथं प्रकाशनी बोर्ड लावून इथं मोबाईल बघत होता आणि माझं काम आता आवरून झालंय. तर फॅनचा आवाज येतोय. तर काम आवरून झालंय, मी आता लाईट चालू केली. तर अजून काम एवढं जे बाकी राहिलंय का नाही, तर किचन वगैरे साफ करून झाले, भांडे घासून ठेवले ते. आणि आता मी जेवली 3 वाजता, जेवण पण केलंय, तरी अजून एवढं पसारा नाही राहिला. टाईल लावला व्यवस्थित, टाकी आहे, टाकीतलं पाणी उद्याच्याला खाली करून तिथं हे हंडा आणि ते दुसरा हंडा भरून ठेवणार आहे. टाकी रिकामी करून वरती ठेवणार आहे पालथे घालून, आणि ज्या इथं आहे ती त्या साईडला ठेवणार आहे. आणि इकडे शिगडी सरकून घ्यायची, म्हणजे ह्या साईडला सिलेंडर आला तर बरं पडणार आहे मला, का तर बेसिंगपाशी सिलेंडर बाहेर नाही येतोय. मग इथं सिलेंडर ठेवणार आहे मी, पिठाची बकेट काढून, आणि आता एक सिलेंडर आहे ते साईडला काढून हॉलमध्ये ठेवणार आहे. तर एवढी भांडे घासून घेतले, तर एवढं हे केलं आहे. तर माझं म्हणजे सगळं कामाची साफसफाई झाली. तर बघू शकताय कपडे सगळे बारके जीन्स पॅन्ट वगैरे बनेल माणसाचे अंडरवेट के आतमध्येच मला वाळत घालायला त्या घरमालकाने सांगितलं बाहेर कपडे वाळत घालायचे नाही. तर अजून TV fit करायचा राहिला आहे, तर रॅक फिट करायची. रॅक घासून घेतली मी सकाळी, एक तासभर रॅक घासत होती, हाताला लागायची पण भीती वाटत होती, पण लागलीच तरी पण माझ्या हाताला, बघू शकताय तुम्ही. तर हो इथं लागली, केवढी लागलीच माझ्या हाताला रॅक. तर स्टीलची रॅक लागतेच हाताला. तर अजून ही बल्ब येतं ना, हे आमचे आम्ही स्वतः घेतलेली बल्ब ती बसवायचे तर आणि घरमालकाची बल्ब काढून द्यायचेत. आणि मालक एवढा कटकट आहे का नाही तुम्हाला काय सांगायचं आहे. तर पहिल्यांदाच काय म्हणलाय ते, मग अशी त्यांनी घरात आला, खिळा फिटिंगला सांगितले त्यांना, खिळा फिटिंग करून द्या म्हणून. मी बोलली मला इथं पडदा वगैरे लावून द्या ह्या दरवाजाला. आणि ही खिडकी का, ही खिडकीला काय होतं मेन म्हणजे आम्हाला झिरो बल्बाची सवय नाही. तर रात्रीची खिडकी बंद केली का आपण, दरवाजा बंद केला का, तर रात्रीचं काय होतं, त्या खिडकीतनं समोरची लाईटचा प्रकाश सगळा आतमध्ये पडतो आणि मग मला काय होतं, झोप येत नाही. म्हणून मी त्यांना बोलले तिथं पण दोन खिळे लावून द्या. तर देतो बोलले मालक, सगळं बोललं घर मालक. आणि आत येऊन बघतोय तो म्हणतो बापरे, आमचं स्वतःचं घर असून एवढा पसारा नाही, तुमचा एवढा पसारा आहे, तुम्ही कसं होत आहे म्हणलं, एवढा पसारा असता तर मी पहिल्यांदाच रूम दिली नसती, असा घर मालक बोललाय. बरं आपल्या पसाऱ्याशी त्यांना काय प्रॉब्लेम आहे का, आपण भाडं भरतोय का नाही, आणि आपल्या पसाऱ्याशी त्यांना काय घेणं देणं नाही. तर मी त्यामध्ये पण टेन्शनमध्येच आले जरा. बरं जाऊ द्या, आपण थोडंसं लवतं घ्यायचं काम करणार आहेत. तर कसं म्हणजे भाडे देऊन आपण चोर व्हायचं काम झालं आहे. तर स्वतःची रूम असल्याशिवाय जीवनात माणसाचं काय खरं नाही आहे. तर मी आपला फॅन चालू करते, बाहेर येते हॉलमध्ये. तर माझी मशीन वगैरे ती सगळी बघितली त्यांनी आणि ते बोलतात भाड्याच्या रूममध्ये एवढा पसारा कसा हो. आणि म्हणलं आता काय करावं, ऊन पडलं, दरवाजा उघडा ठेवला होता पण नको वाटतंय दरवाजा, तोंडीच आहे ना गेटच्या ह्याच्याच तोंडी येतोय ना, बघू शकताय तुम्ही. म्हणजे हां गार्डन येते समोर ना, म्हणून मी दरवाजा नाही उघडा ठेवला, प्रकाश गेलाय बाहेर. आणि ही सारखं काय होते, सारखं ही ओलं झालं की धुवून काढा, ओलं झालं की पुसून काढा. आता शिवून मस्तवानी पडलंय. चला तर मी इथंच ब्लॉग खतम करते. आज सगळ्यांना लाईक कमेंट करायचे आता राहिलेल्यांना. तर मला केल्यात विचाराने लाईक कमेंट, त्यांना माझे अजून लाईक कमेंट नाही आहे. तर मी आता बंद करते लाईट. आणि सर्वांनी काळजी घ्या, आनंदी राहा आणि मला पण सपोर्ट करा. चला मी इथंच ब्लॉग खतम करते. आवडला तर लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका सर्वांनी. नवीन असाल त्याने पण सब करा, लाईक कमेंट करा, शेअर करा. तर माझं एवढं जे डोकं दुखतंय का नाही आता काय सांगायचं तुम्हाला. हे डोकं आज 2-4 दिवस झाले एवढे परेशान झाले या सामानाने. आणि अक्षय पण काल गेलाय गावाला आणि अजून सामान पण व्यवस्थित नाही लागलं. जेवढं सामान व्यवस्थित लागत नाही तोपर्यंत माझ्या डोक्याला टेन्शन खूप आहे. तर आज देतो बोलले खिळ्या मारून हे वगैरे फोटो वगैरे ते फिट करायचे. फोटो पडला तर मी बोलली फोटोला आरसा पडला तर फोटो मग कसं आपल्याला आणायची एक वस्तू म्हणलं तर आपण जीव काढून आणतोय, तर 2 रुपये खर्च मागं लागला की लागलाच जातो एकदा. तर सर्वांनी सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची गरज पण आहे. आणि माझं खूप आहे डोकं दुखतंय, मी लाईक कमेंट सर्वांना करते. चला बाय.